अशी प्रगती बघून होते आग, करू नका हो.
नांदगाव मतदारसंघात एकोणनव्वद हजार आठशे चौऱ्याहत्तर मतांनी आमदार सुहास कांदेंची आघाडी घेत दणदणीत विजय झाला असून आमदार सुहास कांदे समर्थकांच्या जमावाचा जल्लोष करत गुलालाची ट्रक भरून उधळण करण्यात आली. लाडक्या बहिणींच्या पॅटर्न अण्णांचा विजय झाला असे वाटते का? महिलांना विचारले असता महिलांनी नकार देत सांगितले की सुहास अण्णांनी विकास केला म्हणून अण्णांचा विजय निश्चित झाला आहे. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, पाणी कोणी आणलं, अण्णांनी आणलं, विजय निश्चित झाल्याचा समर्थकांनी घोषणांनी स्पष्ट बोलून दाखवले आहे. मागील पंचवार्षिकला माजी आमदार पंकज भुजबळ यांना तेरा ते चौदा हजारांनी देखील पराभूत करत आमदार सुहास कांदे यांनी बाजी मारत धूळ चारली होती. तर या पंचवार्षिकला त्यांचे मोठे बंधू माजी खासदार समीर भुजबळ यांना देखील चार पट एकोणनव्वद हजार आठशे चौऱ्याहत्तर मतांची आघाडी घेत सुहास कांदेंनी धूळ चारली आहे. चौरंगी लढत असल्याचे म्हटले जात होते, परंतु एकतर्फी जनतेने कांदेंना एक लाख अडतीस हजार अडुसष्ट मतांनी तब्बल विकासाच्या मुद्द्यावर विजयाकडे घेऊन वाटचाल केल्याचे चित्र दिसून आले आहे. आमदार सुहास कांदे यांच्याकडून जनतेच्या विकासाची अपेक्षा वाढल्या आहेत. आमदार सुहास कांदेंनी मायबाप जनतेचे आभार मानले आहेत.
धनुष्यबाण. अरे किसके धनुष्यबाण. अरे कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अण्णा साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अण्णा साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि भयमुक्त नांदगाव असं टॅगलाईन करून.
खरंच आपण हे केल्याचा आरोप केला आहे. भयमुक्त करण्याच्या याच्याने ते आले होते असं त्यांनी
बघा तुम्ही, त्यांच्याकडे विकास नव्हता, लोकांचे सुख दुःख नव्हते, त्यांच्याकडे त्यांनी कधी कोणाच्या वाईट काळात गेले नाही, त्यांनी पक्ष मोठा केला नाही, मग त्यांच्याकडे काही नव्हतंच, त्याच्यामुळे लोकांना ते वेड्यात काढीत होते. परंतु माझी मायबाप जनता, माझे पदाधिकारी महायुतीचे हे सुज्ञ होते, त्या घाणेरड्या राजकारणाला ते बळी पडले नाही, त्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो.
पुढचं विजन काय तुमचं आता निवडून आले तुम्ही?
माझा पुढचा विजन असा आहे, नांदगाव करंजवण योजनेचं पाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सेकंड फेजमधली शिवसृष्टी, डॉक्टर बाबासाहेबांसारखी साहेबांची मनमाडमध्ये मोठी भीमसृष्टी, त्याच्यानंतर जे जे अठ्ठ्याहत्तर खेडीचं पाणी योजना असेल, सव्वीस खेडी पाणी योजना असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांचं जे असेल महिला सबलीकरण, हा सगळा माझा पुढचा अजेंडा असेल. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या शेतात कसं पाणी जाईल, प्रत्येकाच्या मळ्यात कसं पाणी जाईल आणि माझा शेतकरी कसा सुजलम सुफलम होईल, हे खरं माझं ध्येय आहे.
तो परत निवडून येत नाही, तालुक्याचा इतिहास होता. आपण पंकज भुजबळ ठरले, त्याला आपलं तुम्ही पण ठरला, काय फिलिंग?
पंकज भुजबळ मला वाटतं पंधरा का चौदाच हजार मतांनी निवडून आले, त्यात हिरे विरोधात उभे राहिले म्हणून निवडून आले. परंतु मी, मला असा गर्व नाहीये, परंतु मी नम्रपणे सांगतो की मी पंकज भुजबळांच्या पाच पटीने निवडून आलेलो आहे.
शेवटचा एक प्रश्न असा का, पूर्ण जे विजयाचं गणित आहे किंवा जे विजयाची जी आहे, क्रेडिट कोणाला द्यायचं?
हे क्रेडिट पहिलं महायुतीला. हे जे नेते दिसतात तुम्हाला, हे आमच्या मागे, माझ्या मागे, ह्या नेत्यांना. दुसरं क्रेडिट जाईल मायबाप जनतेला आणि तिसरं क्रेडिट जाईल माझ्या कुटुंबाला.
धन्यवाद.
विजय बघितला, एक आपण प्रचारात सक्रिय होतात, काय वाटतंय सगळं बघून?
काय वाटतंय, खूप आनंद होतोय.
तुम्हाला काय वाटतं का, अण्णा आता दुसऱ्यांदा निवडून आले तर त्यांनी काय करावं असं तुमची तुमची पण काय इच्छा आहे का, अण्णांनी आता हे काम करावं, तुम्हाला जी एक अपेक्षा असेल त्यांच्याकडून एक महिला म्हणून?
त्याच्या स्वप्नात एक नांदगाव तालुका आहे, तो नक्कीच पूर्णत्वास येईल असं मला वाटतं. एवढ्या पंचवार्षिकमध्ये अर्धी तर स्वप्न आमची पूर्णच झालेली आहेत सगळ्या कामांच्या माध्यमातून, आणि अर्धी जी कामं बाकी आहेत ते नक्कीच आमच्या स्वप्नातलं नांदगाव इथे तुम्हाला बघायला मिळेल.
लाडक्या बहिणींचं काय वाटलं? लाडक्या बहिणींनी भरभरून तुम्हाला साथ दिली?
शंभर टक्के साथ देईल. लाडक्या बहिणी फक्त मुख्यमंत्र्याच्याच नाही तर आज नांदगाव तालुक्याच्या प्रत्येक भगिनींच्या तोंडावर अण्णांचं नाव आहे. अण्णांच्याही त्या लाडक्या भगिनीच आहेत, त्यामुळे नक्कीच त्यांची खूप साथ लाभली आम्हाला.
आमदार कांदे हे दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. आपण भावना विवश देखील झालेले आहात. काय भावना आहेत आपल्या?
तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा पुन्हा पुन्हा होते.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.